सप्टेंबर महिन्यात कास पठारावर फुलांचा बहर आणि आल्हाददायक वातावरणाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. सातारा जिल्ह्यातील हे पठार निसर्गप्रेमींसाठी एक खास आकर्षण बनले आहे. फुलांचा हंगाम सुरू झाल्यापासून अवघ्या 20 दिवसांत 25,000हून अधिक पर्यटकांनी येथे भेट दिली आहे. ऊन आणि पावसाची रिमझिम यामुळे पर्यटकांना अनोखा अनुभव मिळतो. कास पठार समिती आणि वन विभागांच्या सोयी सुविधांमुळे सहल आणि एक संस्मरणीय पर्वणी ठरत आहे.
मी निलेश राजपूत, वनपाल बामनोली. कास पुष्प पठार हंगाम 2024 5 सप्टेंबरला सुरू झालेला आहे. तरी पर्यटकांना आम्ही आवाहन करतो की कास पठाराच्या ऑफिशियल वेबसाईटवरती, जी की kas.ind.in, यावरती आपलं ऑनलाईन तिकीट बुक करूनच कास पठारावरती यावं. शनिवार रविवारी ऑफलाईन पर्यटकांनी येण्याचं टाळावं, जेणेकरून प्रशासनाला सहकार्य होईल, गर्दी होणार नाही. तसेच कास पठारावरती येणाऱ्या प्रत्येक पर्यटकांना प्रति व्यक्ती 150 रुपये शुल्क आकारण्यात येत आहे. त्यामध्ये आपणास पार्किंग निशुल्क आहे. पार्किंगपासून कास पठारावरती येण्यासाठी बस निशुल्क आहेत. त्याचबरोबर इथं स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी याची सोय वनविभाग व समितीतर्फे करण्यात आले आहे. तरी पर्यटकांना मी आवाहन करतो की येथे दिलेल्या नियमांचे पालन करावे, तसेच वन विभाग व समितीला सहकार्य करावे. धन्यवाद.
नमस्कार, प्रदीप कदम, कास पठार समितीचा उपाध्यक्ष या नात्याने पर्यटकांशी संवाद साधतोय. आपला कास पठार फुलांचा हंगाम 2024चा आहे, 5 सप्टेंबरला सुरू झालेला आहे. हा हंगाम एक साधारणतः 15 ऑक्टोंबरपर्यंत चालेल. तुम्ही आता बघू शकता की फुलं ही खूप चांगल्या प्रकारचे आलेली आहेत. ह्या वर्षी जे टोपली कारवी हे एक 7 वर्षातनं फुल येतं, ते ह्या वर्षी आलेलं आहे आणि फुलं खूप चांगली आल्या. तर पर्यटकांना आव्हान आहे की त्यांनी शनिवार रविवारी गर्दी न करता सोमवार ते शुक्रवारी पर्यटकांनी फुलांचा आनंद घ्यावा आणि शनिवारी रविवारी यायचं असेल तर त्यांनी कंपल्सरी ऑनलाईन बुकिंग करूनच यावं. धन्यवाद.